तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 7 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. तर मी आता चाललो आहे मुंबईला. आता मी गावी होतो, पूर झेपलेवाडीमध्ये. बस देवरूपासून जवळच आहे आमचं गाव, 5-10 मिनटाच्या म्हणजे बाईकनी 5-10 मिनटं लागतात यायला. तर बस आता मी चाललो आहे आता इकडून आमच्या गावातून चाललो आहे मुंबईला बाईकनी. तर बस.
तर हॅलो मित्रांनो, मी फायनली आता घरातून निघालो आहे. झालेले आहेत 7:17. गावचं वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. सकाळ सकाळच खूप थंडी पण आहे. पुढे पुढे एक चांगले चांगले असे व्ह्यू बघायला भेटतील आपल्याला. जसं आता आपण देवरुख क्रॉस करू त्याच्यानंतर एक एक नंबर व्ह्यू बघायला भेटेल. तसं पण इकडे पण खूप चांगले व्ह्यूच आहेत बघण्यासारखे. पुढे तर आणखीनच खूप चांगले बघायला भेटतील व्ह्यू. तर हॅलो मित्रांनो, आता मी इथं पोहोचलो आहे पवार नाक्याला. इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. लेफ्ट घेऊन सरळ जायचं आहे. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल, त्यावेळेला आपण पवार नाक्यामधून आपण घेतला होता, राईट घेतला होता कासार कोलवणला जाण्यासाठी. आता आपण लेफ्ट घेऊन चाललो आहे मुंबईला. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे साडवली. साडवलीमध्ये पोहोचलेलो आहे. तर हॅलो मित्रांनो, इकडे आज सकाळचे आता झालेले आहे 7:30 झालेत, पण वातावरण एकदम खूप थंड आहे. आणि चांगली गोष्ट ही आहे की पाऊस पण आज पडला नाही अजून. कारण सकाळी थोडा पडला होता 4च्या आसपास, 3:30 नाही 4 4:30च्या आसपास पडला होता पाऊस, पण आता पाऊस नाही आहे.
तर हॅलो मित्रांनो, मी आता संगमेश्वर क्रॉस केला आहे, पण रस्ता खूप खराब होता, त्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवला. देवरुखपासून संगमेश्वर जो बस डेपो आहे, आता इथपर्यंत तर बस डेपोच्या पुढे पण रस्ता खूप खराबच आहे, तर त्यामुळे मी नाही नंतर व्हिडिओ बनवला. आणि
तर हॅलो मित्रांनो, मी आता संगमेश्वर बस डेपो आपला आहे तो क्रॉस केलेला आहे तर हॅलो मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे संगमेश्वर रेल्वे स्टेशन. हा रोड जातो तो वरती आहे बघा, हे तुम्हाला दिसतंय ते संगमेश्वरचं रेल्वे स्टेशन आहे. तर हॅलो मित्रांनो, तुम्ही आता वरती बोर्ड बघू शकता, सावर्डे 11, चिपळूण 25, पनवेल 253 किलोमीटर आहे. तर आपण आता कामथेला पोहोचलेलो आहे, कामथे रेल्वे स्टेशन. तर हॅलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता वातावरण एकदम मस्त झालेलं आहे, पण पाऊस पण जोरात पडायला लागलेला आहे. मी थोडा ब्रेक घेतला होता कारण मी कंटिन्युअस बाईक चालवत होतो. मला वाटतं मी 7:30 वाजता घरातून निघालो तर 8:30 9:30 2 तास झालेले आहेत बाईक कंटिन्युअस चालवून. तर थोडा ब्रेक घेतला. मगाशी पण एक ब्रेक घेतला होता 1 तासापूर्वी. एक एक तासाने मी ब्रेक घेतो थोडा 5-10 मिनिटाचा, आणि मग परत बाईक चालवायला सुरुवात करतो.
कारण हा जो घाट आहे ह्या घाटाला खूप इथे पाऊस भेटणार म्हणजे भेटतोच असं आहे. कारण मी दरवर्षी येतो बाईकनी. चला 3-4 वर्ष तर मी आलोच आहे बाईकनी. गणपतीतून मी इकडे गावाला अपडाऊन केलेलं आहे बाईकनी. तर मला इथे नेहमी पाऊस वगैरे भेटतो इथे. आणि पुढे पण खूप पाऊस आहे. तर चला. तर हॅलो मित्रांनो, तुम्ही हा टर्न बघू शकता कसा आहे एकदम. एकदम यू टर्न आहे एकदम पूर्ण. तर हॅलो मित्रांनो, आपण आता खेड रेल्वे स्टेशनच्या इथं पोहोचलेलो आहोत.
तर हॅलो मित्रांनो, आता आपण टनलच्या इथे पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता हे समोरच टनल आहे आणि आता एक वाजले आहे 10:40 झालेले आहे आणि मी सकाळी 7:30 वाजता घरातून निघालो आहे देवरुखवरून. 10:40ला मी इथे टनलच्या इथे पोहोचलो आहे. तर चला निघू आता पुढे.
तर हॅलो मित्रांनो, आपण आता टनलमध्ये एंटर करत आहोत. म्हणजे काय रस्ते खूप खराब आहेत, त्यामुळं थोडा टाईम गेला आपला, कारण खूप रस्ते खराब आहेत. कुठे कुठे होते चांगले रस्ते, पण जास्त करून रस्ते तर खराबच आहेत. मग त्यामुळं आपल्याला एवढा वेळ झाला. आणि आता 11 वाजायला आले. आपण घरातून किती वाजता निघालो आहे? 7:30ला घरातून निघालो आहे देवरुखवरून, आणि आता झालेले आहेत 11. तर आपण फायनली टनलमध्ये आहोत. मी ह्या टनलमध्ये मागच्या म्हणजे मी मागच्या वर्षी पण इथून आलो आहे वगैरे, त्यावेळेला आपण काय व्हिडिओ वगैरे बनवत नव्हतो. आणि आपलं पेट्रोल पण संपायला आलं आहे, खूप कमी झालं आहे पेट्रोल. एकच गाडी आहे, तर आपल्याला पुढे जाऊन पेट्रोल पण टाकायचं आहे जर कुठे पेट्रोल पंप दिसला तर. मागच्या वर्षी ही साईड जी जाणारी साईड आहे ना, मुंबई साईडला जाणारी ही साईड आता मी चालवतोय, ही साईड रेडी होती. ह्या मागच्या वर्षीच रेडी होती, तिकडची नव्हती रेडी. ती आता तिकडची पण चांगली झाली आहे, तिकडची पण रेडी केली आहे त्यांनी. कारण या टनलमुळे टाईम पण खूप वाचला आहे आपला.
तर फायनली आपण टनल क्रॉस केलेला आहे. तर हॅलो मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता माझ्या बाईकमध्ये पेट्रोल खूप कमी आहे. तर आता आपण पेट्रोल टाकत आहोत इथे. बस 320 रुपयाचा आपण पेट्रोल टाकू आणि मग आपण परत निघू आपल्या डेस्टिनेशनसाठी. 320चं पेट्रोल परत टाकायचं आहे, कारण मी आता फुल टँक करत नाही, कारण परत तिकडे दादरला गेल्यावरती मी परत तिकडे जाऊन पेट्रोल भरणार आहे, त्यामुळे इकडे मी आता फुल टँक करत नाही आहे. 320चं टाका. किती टाकलं ते? 200, 320, 234 टाकलं ना? हां, 320. हां,
काय रे, काय झालं तुझ्या गाडीला? नवीन घे ती गाडी.
झालं.
तर हॅलो मित्रांनो, आपण आता वीर रेल्वे स्टेशनच्या इथे आपण, हे तुम्ही लेफ्ट साईडला बघता ते वीर रेल्वे स्टेशन आहे. तर आपण वीर रेल्वे स्टेशन इथे पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती पाऊस भरलेला आहे आणि खूप पाऊस पडतोय पण खूप पाऊस. पुढे तुम्ही बघू शकता किती पडतोय वगैरे. आता वाजलेले आहे 1 वाजला आहे. हॅलो मित्रांनो, पाऊस खूप जोरात आहे आणि रस्ते पण खराब असल्यामुळे थोडासा बाईक चालवताना पण प्रॉब्लेम होतो, कारण खूप सावकाश चालवावी लागते त्यामुळे, कारण फोर व्हीलर पण इकडे आहेत ना, त्या स्लो जातात ना रस्ते खराब असल्यामुळे, तर आपल्याला पण स्लो करावी लागते मग गाडी. आणि एवढे खड्डे आहेत की आपण गाडी फास्ट चालवू पण शकत नाही, त्यामुळे खूप खड्डे पडलेले आहेत. तर हॅलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझे हात पूर्ण लाल झाले आहेत, कारण रस्ता खूप खराब आहे आणि पूर्ण पाऊस पण खूप जास्त वेळ झाला. मी बाईक चालवते कंटिन्युअस 20-30 मिनटं हा कंटिन्युअस पाऊस पण पडत आहे, तर त्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होत आहे, गाडी सावकाश चालवावी लागत आहे, कारण एकदम पूर्ण रस्ते खराब आहेत. तर बघू आता किती वाजेपर्यंत आपण दादरला पोहोचतोय, कारण आता वाजले आहेत 1 वाजून 15 मिनिटं झालेली आहेत.
तर हॅलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी आत्ताच नागोठणे क्रॉस केलेलं आहे. तर आता आपल्याला इथं दाखवतं आहे दादरला जाण्यासाठी, मला हिंदू कॉलनीमध्ये जायचं आहे दादर. तर दाखवते 2 तास 22 मिनटं दाखवत आहे. तर बघू आता, आता 1 वाजलेलं आहे, 1 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. 2 तास 22 मिनटं दाखवते, कारण आता किती ट्राफिक, रस्ते पण थोडे खराब आहेत ना, आणि ट्रॅफिक वगैरे बघावं लागेल. पाऊस पण खूप जोरात आहे, तर किती वाजेपर्यंत पोहोचतोय ते आता तिथे पोहोचल्यावरतीच समजेल. तर चला निघू आता आपण.
तर हॅलो मित्रांनो, आता मी
मुंबईला पोहोचलो आहे. बस मला आता 1 तास लागेल अजून दादरला पोहोचायला. तर आता 3 वाजलेत, मी 4 वाजेपर्यंत दादरला पोहोचेल, मी दादर रेल्वे स्टेशनच्या इथे.
तर हॅलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाऊस खूप खतरनाक पाऊस पडतोय, कारण मी पनवेलच्या पुढे आल्यापासून एवढा जोरात पाऊस चालू आहे, खूप जोरात. हे हा असाच पाऊस चालू आहे, जरा पण कमी नाही होत आहे, खूप म्हणजे जोरात पडतो पाऊस. मला वाटत पण नाही की पाऊस हा जाण्यातला वाटत पण नाही, कारण मला वाटतं ह्या दादरपर्यंत मला पूर्ण भिजवणार आहे. रेनकोट आहे पण ट्रॅफिक पण खूप आहे या पावसामध्ये. आता माहीत नाही हा व्हिडिओ येतोय की नाही काय माहीत नाही, बस मी असं ऑन केलं. तर हॅलो मित्रांनो, इथून आता मला 1 तास लागेल अजून दादरला जायला. आता वाजलेले आहे 3:30, तर मला वाटतं मी 4:30 वाजेपर्यंत पोहोचेल, कारण मध्ये तर खूप ट्रॅफिक होतं, कारण हा पाऊस हा एवढा कंटिन्युअस जोरात पडतोय पाऊस, त्यामुळं ट्रॅफिक पण झालं होतं. तर बघू आता आणखी किती मिनिटामध्ये पोहोचतो, कारण मला 4:30 वाजायच्या 4:30पर्यंत मला पोहोचावंच लागेल, कारण आपली 4:30 वाजेपर्यंत मला पोहोचावं लागेल, कारण आपला लवकर जाऊ त्याप्रमाणे कसं लवकर ट्रेन भेटेल चांगली, खाली ट्रेन भेटेल. नाहीतर कसं जर लेट झाला तर मग परत आपल्याला गर्दी पण खूप भेटेल, आणि कारण बॅग पण आहे, हेल्मेट पण घेऊन जायचं आहे, पुन्हा पार्टीची पण बॅग आहे, सर्व सामान आहे खूप सारं. त्यामुळे जेवढ्या लवकर जातो तेवढ्या लवकर आपल्याला तिकडे पोहोचायचं आहे दादरला. हॅलो मित्रांनो, मी आता पोहोचेल 40-50 मिनिटामध्ये पोहोचेल मी दादरला. खूप प्रचंड पाऊस होता, अजून पण पडतोय.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पाऊस हा कंटिन्युअस पडतोय, थांबतच नाही आहे, अजिबात नाही थांबत आहे पाऊस. आणि खूप जोरात पाऊस आहे, असं पण नाही की कमी असं सावकाश पडतोय, असं पण नाही, खूप जोरात पाऊस आहे. तर हॅलो मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहोत, फायनली आपण पोहोचलो आहोत. बस आता थोड्या वेळात पोहोचू आपण दादरला. तर हॅलो मित्रांनो, आता कुठे फायनली पाऊस थांबला आहे.
नाही 2-2.5 तास पूर्ण कंटिन्युअस पाऊस जोरात पडत होता. कॅमेरा पण फुल टेस्ट झाला आहे, एकदम टेस्टिंग झालेली आहे कॅमेऱ्याची पण, कारण 2-2.5 तास पूर्ण एवढ्या जोरजोरात पाऊस होता आणि त्या पावसामध्ये पण कॅमेरा अजून व्यवस्थित काम करतोय. कारण हा कॅमेरा वॉटरप्रूफ आहे, पण थोडीशी भीती वाटते की काय म्हणजे, कारण कधी कधी वॉटरप्रूफ असतात पण ते पण खराब होऊन जातात. तरी पण हा चालू ठेवला होता कॅमेरा. तर बस आता थोड्या वेळामध्ये पोहोचू आपण दादरला. तर हॅलो मित्रांनो, आपल्याला लवकरात लवकर दादरला पोहोचायचं आहे, कारण आपल्याला 5:30ची ट्रेन पकडायची आहे, 5:30ची. तर लवकरात लवकर पोहोचावं लागेल, कारण काय आहे की जर लेट झाला ना तर आपल्याला थोडा म्हणजे गर्दी खूप जास्त गर्दी भेटेल. मग त्यामुळे आहे ना 5:30ची ट्रेन बेस्ट आहे, कारण ती आपल्याला दादरवरून सुटते. दादरवरून विरार आहे, दादर ते विरार. तर कसं त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित चढायला भेटेल, बॅग वगैरे ठेवायला भेटेल. नाहीतर पूर्ण दुसऱ्या जर कारण ती गेल्याच्यानंतर लास्ट 6ची एक डहाणू आहे, तर डहाणूला खूप गर्दी असते. त्यामुळं आपल्याला सहाची नाही तर 5:30ची आपल्याला पकडायची आहे काही करून ट्रेन, कारण मग व्यवस्थित चढायला पण भेटेल आणि व्यवस्थित उतरायला पण भेटेल, नाही तर त्या गर्दीतून पूर्ण हालत खराब होऊन जाईल. आणि आपण पोहोचता हो तोपर्यंत आरामात पोहोचू आता, कारण इकडून मला वाटतंय 15-20 मिनटं लागतील फक्त आपल्याला दादरला पोहोचायला. 20 मिनटं लागतील, 15 मिनटं नाही 20 मिनटं लागतील दादरला पोहोचायला, कारण मी इकडे ह्या साईडला येतो खूप वेळा. तर हॅलो मित्रांनो, तुम्ही हाताची हालत बघू शकता, पावसामुळे कशी झाली, एकदम पूर्ण खराब होऊन जाते पूर्ण हालत एकदम. ग्लव्स घातले होते पण ग्लव्स पूर्ण ओले झाले होते, त्यामुळे मग ते काढून ठेवले मी. पूर्ण पावसातून पूर्ण ते ओले ग्लव्स घालून आणखीनच जास्त होणार मग ते हात एकदम. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहे माटुंग्याला.
तर हॅलो मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत इकडे दादरला. तुम्ही बघू शकता इकडे जो आपला लेफ्ट साईडला रोड जातोय तो जातो फाय गार्डन वडाला. आपल्याला इकडे जायचं आहे राईट साईडला, तो जातो हिंदू कॉलनी दादर. तर हॅलो मित्रांनो, आपण आता हिंदू कॉलनीमध्ये पोहोचलो आहोत. तर बस बाईक लावू आणि बस भेटू परत थोड्या वेळात. तर मित्रांनो, आपण जेव्हा पनवेल बिनवेल क्रॉस केलं त्यानंतर खूप म्हणजे खूप सारा खूप पाऊस होता. आणि इकडं जर बघायला गेला दादरला तर पाऊस असं वाटतच नाही पाऊस पडलाय असा. कारण रस्ते बघून तुम्हाला माहिती वाटत असेल की पाऊस इकडे पडलाच नसेल असा, पण पनवेल साईडला खूप खतरनाक खतरनाक पाऊस पडला. तर हॅलो मित्रांनो, तुम्ही गर्दी बघू शकता. मी आता पोहोचलो आहे दादरला, वाट बघतोय. आता मी 5:27ची ट्रेन पकडेल, तर त्यासाठी थांबलो आहे.
तर हॅलो मित्रांनो, मी 7 वाजता घरी पोहोचलो, पण मी नंतर काही व्हिडिओ बनवला नाही, कारण नंतर माझ्याकडे येताना दोन्ही हातामध्ये सामान होतं, एकामध्ये हातामध्ये बॅग, एका हातामध्ये हेल्मेट होतं. तर नंतर काय मी व्हिडिओ बनवला नाही, डायरेक्ट घरी आलो आणि फ्रेश झालो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.